महायुतीचा उमेदवार नसल्यामुळे घोटाळा होतो. उमेदवार असल्यामुळे सगळं ध्यानात ठेवावं लागतं, कोण कोण आहे, काय काय आहे. महायुती मधील भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय, रयत व इतर सर्व सहकारी मित्र पक्षाच्या वतीनं आयोजित केलेल्या आजच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले त्या विभागाचे भारतीय जनता पक्षाचे निरीक्षक, शेजारच्या राज्यातून आलेले सोडी साहेब, आपल्या निवडणुकीचे उमेदवार समाधानदादा आवताडे, या सर्व मित्र पक्षांचे प्रमुख पदाधिकारी,
दोन आहेत आमदार
उपस्थित पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातून आलेले सर्व विविध संस्थांचे पदाधिकारी, सरपंच, सोसायटीचे चेअरमन, त्यांचे सगळे सहकारी, माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि तरुण सहकारी मित्र,
नाही नाही ते काढून टाकायचं हो. ते नाही, तसं नाही. ही जरा जरा अहो, तिथं दोन मॅटर होतं, एक मॅटर वर.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक खऱ्या अर्थानं आजपासून सुरू होते आहे. अर्ज भरल्यानंतर मधल्या कालखंडात चार दिवस दिवाळीचे असल्यामुळं प्रचाराला थोडा शुभारंभ करायला उशीर झाला, पण तरी सुद्धा आज शंभू महादेवाच्या चरणी आपण लीन होऊन त्याचा आशीर्वाद घेतलेला. मित्रांनो, ही निवडणूक कोणा एका व्यक्तीची निवडणूक नाही नाही आहे, ही निवडणूक आहे एका विचाराची निवडणूक आहे. राजकारण आपण सगळेच करतो, समाजकारण आपण सगळेच करतो, पण जेव्हा आपण हे राजकारण करत असतो, समाजकारण करत असतो, तेव्हा आपल्याला मिळालेल्या पदाच्या माध्यमातून आपल्या परिसराचा, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या राज्याचा, देशाचा विकास झाला पाहिजे ही भूमिका सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असली पाहिजे. आणि हाच विचार रुजवणारी ही निवडणूक आहे. दोन हजार चौदा साली मोदी साहेबांना त्या देशानं प्रचंड बहुमत दिलं आणि मोदी साहेब सत्तेवरती आले. चौदाच्या निवडणुकीमध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेस पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला त्या राज्यानं संधी दिली, लोकांनी संधी दिली. चौदा ते एकोणीस पाच वर्षामध्ये देवेंद्रजींनी खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं, अनेक विषय हातावेगळे केले.
अगदी मराठा आरक्षणाचा सुद्धा विषय दोन हजार एकोणीसच्या पूर्वी विधानसभेचा कायदा संमत करून हायकोर्टामध्ये ते आरक्षण टिकवण्याचं काम त्यावेळच्या सरकारने केलं. आणि मग या सगळ्या कामाच्या शिदोरीवरती दोन हजार एकोणीसची निवडणूक लागली. त्यावेळच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेने भारतीय जनता पक्ष शिवसेनेला जवळजवळ एकशे पासष्ट जागा त्या ठिकाणी निवडून दिल्या. चौदा साली मी इथं भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून उभा होतो शेतकरी संघटनेच्या चिन्हावरती. दीपकराव आमचे इथं आहेत. त्यावेळेस चिन्ह मला मिळू शकलं नाही. शेतकरी संघटनेच्या चिन्हावरती मी निवडणूक लढवली. एकोणीस साली मोठे मालक उभा राहिले होते आणि या दोन्ही निवडणुकीमध्ये या तालुक्यातल्या या मतदारसंघातल्या जो सत्तर पंचाऐंशी हजार लोकांनी त्यावेळेस आम्हाला समर्थन देण्याचं काम केलं. दुर्दैवानं पराभव झाला, पण पराभव झाला तरी सुद्धा न खचून जाता भारतीय जनता पक्ष त्याचा विचार या मतदारसंघामध्ये रुजवण्याचं काम त्या ठिकाणी आपल्या सगळ्या सहकार्यांनी केलं. एकोणीस साली भारतीय जनता पक्षाला केंद्रात पुन्हा विजय मिळाला, पण दुर्दैवानं राज्यामध्ये बहुमत मिळाल्यानंतर मित्र पक्षाच्या आडमुठेपणामुळे एकशे पासष्ट जागा मिळून सुद्धा भारतीय जनता पक्षाला आणि देवेंद्रजींना सत्तेपासून दूर राहावं लागलं. राजकारणामध्ये खूप मोठी खेळी त्यावेळेस खेळली गेली आणि कधी काँग्रेस पक्षात जाणार नाही, गेलो तर शिवसेनेचं दुकान बंद करीन असं बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं. पण एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर आपण बघितलं की त्याच काँग्रेस पक्षाच्या वळचणीला जाऊन शिवसेना बसली. मग पहिली दोन वर्ष अडीच वर्ष लोकांनी कौल देऊन सुद्धा भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून लांब राहावं लागलं. त्यावेळेस दोन हजार एकवीसची पोटनिवडणूक लागली आणि त्यावेळच्या पोटनिवडणुकीमध्ये या राज्यातलं सरकार बदलायचं असेल तर पंढरपूर मंगळवेढ्याची पोटनिवडणूक आपण जिंकली पाहिजे ही भूमिका आदरणीय फडणवीस साहेबांनी मांडली.
आणि त्यावेळेस सुद्धा मी निर्णय घेतला की पक्ष वाढला पाहिजे, नेता मोठा झाला पाहिजे आणि त्याकरता मग जे काही करावं लागेल, कुठलाही त्याग करावा लागेल, कुठलीही भूमिका घ्यावी लागेल, ती घेण्याचा निर्णय त्यावेळेस आमच्या सगळ्या सहकार्यांनी, आमच्या कुटुंबांनी घेतला. आणि आपण सगळ्यांनी बघितले की एखाद्या लोकप्रतिनिधीचा मृत्यू झाल्यानंतर खरं म्हणजे सहानुभूती प्रचंड लाट असते. महाराष्ट्रात, देशात कुठं असं घडलं नाही, परंतु पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने एक वेगळी निवडणूक या ठिकाणी आपण सगळ्यांनी करून दाखवली. मला आठवते की देवेंद्रजी त्यावेळेस आले होते, त्यांनी सांगितलं होते की मला तुम्ही एकशे सहावा आमदार निवडून द्या, मी करेक्ट कार्यक्रम करतो. ही सगळी धुसफूस एकोणीस एकोणीस सालापासून सुरू होती. शिवसेनेतले सुद्धा जे आमदार मंडळी होती, कार्यकर्ते होते, त्यांनाही काँग्रेसच्या जाऊन वळचणीला बसणंही मान्य नव्हतं. पण शेवटी गणित आकडा जमला पाहिजे. जोपर्यंत आकडा जमत नाही तोपर्यंत कुठलाही निर्णय होत नसतो. आणि जेव्हा आकडा जमला तेव्हा आपल्याला माहित आहे की दोन हजार बावीस साली देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी महाराष्ट्रात सत्ता बदल करण्याचा निर्णय घेतला आणि गेल्या दोन अडीच वर्षामध्ये त्या सरकारच्या माध्यमातून खूप चांगलं काम त्या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. आमदार म्हणून मी काम करत असताना मला दोन हजारच्या एकवीसच्या निवडणुकीमध्ये एकोणीसच्या निवडणुकीमध्ये खूप जवळून काम बघता आलं आणि त्यावेळेस शिवसेना सोडून जाणार अशी कुणकुण सगळ्यांनाच लागली होती. आणि त्यामुळेच मग अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं भाजप बरोबर काम करण्याचा निर्णय घेतला होता. सगळं ठरलं होतं, मंत्रिमंडळ ठरलं होतं, खाती वाटप झाली होती, पण दुर्दैवानं त्यावेळेस निर्णय झाला नाही. आणि त्याची एक खंत अजितदादांच्या मनामध्ये होती की आपल्याकडनं काहीतरी फसवलं जात आहे. आणि त्याच उद्वेगातून अजितदादांनी सकाळचा शपथविधी केला. दुर्दैवानं राजकारण खूप मोठ्या प्रमाणात झालं आणि फक्त देवेंद्रजीला आणि भारतीय जनता पक्षाला सत्तेतनं बाजूला ठेवायचं तेवढा एकच उद्देश.
त्यावेळेस होता. आणि हे जर परत सत्तेवर बसले तर पुढची पंचवीस वर्ष आपल्याला राजकारणामध्ये महाराष्ट्रात डोकं वर काढू देणार नाही, अशा भीतीपोटी त्यावेळेस काही निर्णय झाले. आणि अजितदादांना सुद्धा ती गोष्ट खटकत होती आणि त्यांनी सुद्धा हा निर्णय पुन्हा घेतला. आणि आज आपण बघितलं तर अजितदादा, एकनाथराव शिंदे साहेब आणि देवेंद्रजी या नेतृत्वाखाली एक युती सरकार या ठिकाणी काम करत आहे. दादांनी सांगितलं की या निवडणुकीमध्ये दोन वर्षामध्ये हजारो कोटी रुपयाची कामं या राज्यामध्ये, देशामध्ये झालेली आहेत. नॅशनल हायवेची तर कामं झालीच झाली, पण गावातले रस्ते असतील, ग्रामीण मार्ग असतील, जिल्हा मार्ग असतील, ओडीआर असतील आणि पाणंद रस्ते असतील, इथपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये निधी सरकारच्या माध्यमातून आला. शेतकऱ्यांसाठीचे मोठे निर्णय झाले. केंद्राची जशी नमो पेन्शन योजना आहे, प्रधानमंत्री पेन्शन योजना, तशी राज्याची एक पेन्शन योजना सुरू झाली आणि केंद्राचे सहा हजाराबरोबर राज्याचे सहा हजार शेतकऱ्याला द्यायचा निर्णय झाला. दीपकराव म्हणले तसं ऊस धंद्यामध्ये आता गेले आम्ही जवळजवळ चाळीस वर्षापासून काम करतोय. म्हणजे भीमा असेल, दामाजी असेल, पांडुरंग असेल, विटोपेन असेल, या कारखान्याच्या माध्यमातून काम करताना कधीही साखरेचे दर अडीच हजार रुपयाच्या पुढे जात नव्हते. पण मोदी साहेबांनी एक ओळीचा आदेश काढला आणि साखरेचे दर एकतीसशे रुपयावरती नेऊन ठेवले, ज्यामुळे तुम्हाला अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपये उसाला दर मिळू शकतो. दुसरा निर्णय त्यांनी केला की दहा टक्के इथेनॉल मिसळायचं आणि जे इथेनॉल बेचाळीस रुपयाला होतं ते इथेनॉल त्यांनी पासष्ट रुपयावरती नेऊन ठेवलं. आणि अशा पद्धतीनं ही हा जो साखर धंदा होता त्या साखर धंद्याला स्थैर्य देण्याचं काम केलं. एक रुपयाचं पीक विमा योजना असेल, अवकाळीचं अनुदान असेल, गारपिटीचं अनुदान असेल, असे अनेक निर्णय राज्य शासनाच्या मदतीने घेतले. ज्या युरिया करता लोकांना रांगा लागा लागायच्या, लाठीमार व्हायचा, तो युरिया आता बिनबोभाट तुम्हाला खरीप हंगाम असू द्या, रब्बी असू द्या, त्या हंगामामध्ये मिळतोय. आणि हे सगळं करत असताना फक्त शेतकरी केंद्रबिंदू ठेवून ह्या सरकारने काम केलं. दादा म्हणले तसं महिलांसाठी तर अनेक योजना आहेत. म्हणजे फक्त तुम्ही मुलीला जन्माला घालायचं, जन्माला घातलेल्या दिवसापासून त्या अगदी मृत्यूपर्यंत जन्माला आल्यानंतर लेक लाडकी आहे, भाग्यश्री योजना आहे, महिला समृद्धी योजना आहे, सुकन्या योजना आहे, पेन्शन योजना पण शेवटची आहे. अगदी महिला कुपोषित गर्भ होऊन राहू नये म्हणून सुद्धा पाच हजार रुपये अनुदान देणारी योजना आहे. म्हणजे महिलांसाठी योजना आहे, शेतकऱ्यांसाठी योजना आहे. या राज्यामध्ये बांधकाम कामगारांसाठी अनेक वर्षापासून पैसे कापून घेतले जायचे, पण ते पैसे दुसरीकडे वळवले जायचे. पण मला आठवते की एकोण दोन हजार चौदा नंतर पहिल्यांदा ही योजना सरकारनं लागू केली आणि आता मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम कामगारांसाठी किंवा असंघटित कामगार या सगळ्या कामगारांसाठी, मग त्या कामगाराचं आजारपण असेल, त्या कामगारानं लग्न केलं, लग्नाला सुद्धा सरकार पैसे देते. त्या कामगाराची पत्नी जर बाळंतपणाला गेली तर त्या बाळंतपणाचा खर्च सरकार करते. मुलगा किंवा मुलगी जन्माला घातली तिला सरकार पैसे देत. ती मेडिकलला गेली, इंजिनिअरिंगला गेली, कुठल्याही क्षेत्रामध्ये गेली तर ती शिक्षणाचा सगळा खर्च सरकार करतं. कामगारांनी घर बांधायचं ठरवलं तर चार लाख रुपयाचं अनुदान सरकार देतं. कामगार जखमी झाला दोन लाखाचा विमा आहे त्याला. कामगार मृत्युमुखी पडला चार लाखाचा विमा आहे. अगदी त्याला कामावर जाताना घरातलं जेवण गरम राहावं म्हणून डब्यापासून पायात बूट, हातात मोजे, डोक्याला हेल्मेट, कमरेला पट्टा, एवढं सगळं सरकार करत. म्हणजे अशा अनेक योजना या सरकारनं या राज्यामध्ये आणल्या. पाढा वाचला तर दिवस लागेल असे अशी इतकी काम आहेत. एक समाज असा नाही की त्या समाजाकरता कुठलं महामंडळ दिलं नाही आणि त्याच्याकरता योजना दिला. मी गेल्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्या पंढरपूर अर्बन बँकेमधनं जवळजवळ पंचवीस कोटी रुपये मराठा समाज असेल, ओबीसी असतील, एस सी असतील, एस टी असतील, ह्या समाजातल्या प्रत्येक घटकाला त्याच्या माझ्या महामंडळामार्फत पाच लाख दहा लाखापर्यंत कर्ज माझ्या बँकेच्या माध्यमातून मी वाटतो. त्याचं व्याज सरकार भरतंय. आणि शेवट आता बघितलं की लाडकी बहीण योजना, अनेक लोक त्याच्यावर टीका करतायत की सरकार टॅक्सचा पैसा वाटतंय. पण मित्रांनो, हा काय पैसा वाटाय करता सरकारनं दिलेला नाही.
आज जवळजवळ पंचेचाळीस हजार कोटी रुपये या योजनेच्या माध्यमातून अडीच कोटी महिलांच्या पशी पोहोचताय आणि ह्यातला एकही पैसा कुठल्याही तिजोरीत जात नाही, तर तो पैसा मार्केटमध्ये येतो. कालच मी पंढरपूरला दिवाळीचं व्यापाऱ्यांबरोबर संवाद साधत होतो, बसलो होतो. ते म्हणत होते की गेल्या दहा पंधरा वर्षात एवढी चांगली दिवाळी आम्हाला कधीच झाली नाही. मी म्हणलं कशामुळं? ते म्हणले लाडक्या बहिणीमुळं. आज सगळा पैसा बाजारामध्ये आला. आणि शेवटी राजकारण करत असताना अर्थकारण महत्वाचं आहे. समाजाची जेव्हा क्रयशक्ती वाढते त्यावेळेस देशाचं राज्याचं अर्थकारण दुरुस्त होत राहतं. त्यामुळं सरकारनं तिजोरीत ठेवलेला पैसा या अनुदानाच्या माध्यमातून जेव्हा गोरगरीब लोकांना द्यायला सुरुवात केली आहे, हाच पैसा एखाद्या हॉटेलवाल्याकडे जातो, एखाद्या कापड दुकानदाराकडे जातो, एखाद्या रिक्षावाल्याकडे जातो, एखाद्या भाजीवाल्याकडे जातो, एखादी महिला बांगड्या भरायला गेली तर त्या बांगडीवाल्याकडे जातो, घरातली भांडी आणली तर त्या भांडीवाल्याकडे जातो. मला नाही वाटत यातला कुणी वर्ग हा टाटा बिर्ला असेल. सर्वसामान्य दुकानदार आहे, त्याची क्रयशक्ती लोकांची वाढली, त्याचे गिरायक वाढलं, त्याच्याकडे दोन पैसे आले, तो अधिक चांगलं खरेदी करू शकतो, अधिक चांगलं घर बांधेल, अधिक चांगला व्यवसाय मोठा करेल, त्यातून बांधकाम व्यवसायाला चालना मिळते, वाहन व्यवसायाला चालना मिळते. त्याच्या मागचं लॉजिक असं आहे की राज्याचं अर्थकारण डेव्हलप झालं पाहिजे, त्याच्याकरता ह्या योजना आहेत. पण दुर्दैवानं ह्या योजना सुद्धा बंद व्हाव्या म्हणून काही लोक याचिका दाखल केली, कोर्टात गेले. म्हणजे ही परिस्थिती या राज्यामध्ये. त्यामुळे उद्याची निवडणूक हे राज्य कोणाच्या हातात द्यायचे ह्याची निवडणूक आहे. आमदार कोणतरी होणार आहे, खासदार कोणतरी होणार आहे, पण हा देश राहिला पाहिजे. भारतीय जनता पक्षाचं वाक्य प्रथम देश, नंतर पक्ष, नंतर मी. अनेक जण देव पाण्यात घेऊन बसले होते, प्रशांत मालकाने उभं राहावं. बऱ्याच जणांनी पिशव्या मोठ्या मोठ्या घेऊन ठेवल्या होत्या, समाधान दादा गावले सोडायला नको. पण शेवटी पक्षामध्ये काम करताना मला काही आज अनुभव नाही. दोन हजार नऊ साली माझ्या खिशात तिकीट होतं, मोठे मालकाला तिकीट मिळलं होतं, नारळ फोडला होता, सभा घेतली होती. पक्ष अडचणीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे म्हणल्यावर मालकाने एका मिनिटात माघार घेतली, विजयसिंह मोहिते पाटलांना पुढे समर्थन दिलं.
मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला तेव्हा भाजपचं सरकार नव्हतं. बारा साली मोदी सरकारमध्ये नव्हते, देवेंद्रजी सरकारमध्ये नव्हते, पण देश पुढे गेला पाहिजे, राज्य पुढे गेलं पाहिजे, जातीपातीच्या पलीकडे जाऊन आपण सगळे एक मानव आहोत या हिशोबाने हा देश पुढे गेला पाहिजे. या भूमिकेतनं त्या ठिकाणी आपण ज्या विचाराच्या बरोबर राहिलो. एकोणीसला पराभव झाला खचलो नाही, एकोणीसला पराभव, चौदाला पराभव झाला खचलो नाही. शरद बनसोडे यांचं इलेक्शन असेल, स्वामीजींचं इलेक्शन असेल किंवा आता अगदी राम सातपुते यांचं इलेक्शन असेल, शेवटी आपल्या वैयक्तिक हितापेक्षा इगोपेक्षा पक्ष मोठा आहे. आणि त्याच भूमिकेतनं आता सुद्धा माझी भूमिका स्पष्ट असते सगळ्या गोष्टी. तिथं लोक कॅमेरे लावून बसले होते, येतेत का नाही, येतेत का नाही, पण जी एकदा बोललोय ती बदलणारी आमची अवलाद नाही. ज्या दिवशी देवेंद्रजींनी सांगितले की आपल्याला ही इलेक्शन जिंकायचं आहे, इलेक्शन जिंकायचं आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये, कारण मी उघडे डोळे डोळे ठेवून राजकारण बघतोय. मी गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष राजकारण बघतोय. अनेक वेळा राजकारणामध्ये मी पण फसवलं गेलोय, काळजी करू नका. पण एकदा फसवता येईल, दोनदा फसवता येईल, सतत फसत नाही. पण शेवटी मला काहीतरी मिळण्यापेक्षा पक्ष टिकला पाहिजे. सत्ता राजकारणामध्ये येत असल्यापेक्षा नेता मोठा झाला पाहिजे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, सगळ्या पक्षाची नेते माझ्या बरोबर माझ्या मागं लागले. एबी फॉर्म घेऊन लाईन लागली होती. दादालाही फोन दाखवले, कोणाकोणाचे कसे कसे येत होते. पण शेवटी आपली निष्ठा आणि पक्ष महत्वाचा का सत्ता महत्वाची, नेता महत्वाचा का खुर्ची महत्वाची? मी पक्ष बदलू शकलो असतो, नेता बदलू शकलो असतो, तिकीट कोणाचंही मिळवू शकलो असतो, आमदारही होऊ शकलो असतो, पण शेवटी माझ्या आमदारकीपेक्षा पक्ष महत्वाचा. आणि ती भूमिका घेऊन या निवडणुकीमध्ये काम करायचा निर्णय घेतला. मी निवडणूक अर्ज न भरण्याचा निर्णय घेतला आणि तो शेवटपर्यंत मी पाळला. अनेक प्रलोभन येत होती, पण शेवटी आपलं अंतर्मन आपल्याला काय सांगतंय ते महत्वाचं.
आणि त्यामुळे मित्रांनो, ही निवडणूक हा समाधानदादा या ठिकाणी उमेदवार आहेत, त्यांची कोण आहे कमळ. एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा, आठवले साहेब, आमचे सदाभाऊ खोत, रयत क्रांतीचे आणि इतर मित्रपक्ष छोटे मोठे जे आहेत त्या सगळ्या नेते मंडळींनी या राज्याला एका विशिष्ट प्रगतीपथावर नेण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्याला समर्थन देणं तुमचं माझं काम आहे. पण माझी एक विनंती राहील या निमित्तानं की तुम्ही कुठल्या गटाचे तटाचे म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून काम करा. बूथ मजबूत झालं पाहिजे. पन्नास टक्के मतं ज्या वेळेस तुम्हाला बूथवरती पडायची खात्री होईल त्या दिवशी आपली निवडणूक आपण जिंकणार आहोत. नुसते मोठे मेळावे घेऊन, रॅली काढून, फुलं उधळून निवडणूक जिंकता येत नाही. मी थोडा स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता. शेजारच्या गावात काय चाललंय, ह्याला पडतो त्याला पडतो, कोणाला पडायला जाऊ नका. आपलं आपलं गाव, आपलं आपलं बूथ पन्नास टक्क्यावर कसं नेता येईल हे जेपर्यंत काम तुमच्याकडनं होणार नाही तोपर्यंत निवडणूक सोपी असं समजू नका. मी स्पष्ट बोलतो, अनेक शक्ती काम करणार आहे. लोकसभेमध्ये सहा टप्प्यात निवडणूक झाली. प्रत्येक टप्प्यावरती वेगळं वेगळं नरेटिव्ह सेट केलं गेलं. कधी संविधान बदलण्याचं नरेटिव्ह सेट केलं गेलं, कधी धर्माचं नरेटिव्ह सेट केलं गेलं, मुस्लिम समाजामध्ये हिंदूमध्ये द्वेष पसरवण्याचं नरेटिव्ह सेट केलं गेलं. अनेक अनेक शक्ती काम करत असते त्या निवडणुकीमध्ये आणि आज पण ते सुरू झालेलं आहे. समाजातले काही विचारवंत, बुद्धिवंत जाणीवपूर्वक द्वेषाचं वातावरण निर्माण व्हावं समाजा समाजामध्ये अशा पद्धतीचं काम चालू आहे. सत्तर वर्षामध्ये कधी नव्हतं एवढं समाजामध्ये दुभंगण्याची क्रिया सुरू झालेली आहे. अशा वेळेस हे राज्य, हा देश एक संघ राहायला पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेब, अजित दादा आणि देवेंद्रजी हा महाराष्ट्राचा भूतकाळ नाही तर हे महाराष्ट्राचं भवितव्य आहे, भविष्य आहे. आणि त्या भविष्याला ताकद देण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घ्यावी एवढीच आग्रहाची विनंती या निमित्तानं करतो. आणि कमळाच्या पुढचं बटन दाबून आपण सगळ्यांनी मतदान करावं. त्याचबरोबर शेजारच्याही तालुक्यामध्ये मग कुठं धनुष्यबाण आहे सांगोल्यामध्ये, तिकडं मोहोळमध्ये सुद्धा त्या ठिकाणी आहे, घड्याळ आहे. या सगळ्या चिन्हासमोरचं बटन आपण आणि आपल्या नातेवाईकांना सांगून त्या महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना विजयी करावं. आता मला काय फक्त मंगळवेढा पंढरपूर नाही तर आता चारही तालुक्यात काम लागले. उमेदवार असतो तर निवांत एका तालुक्यात फिरणं म्हणतो इकडं जायचंय तिकडं, आता मला अवघड झाले. पण तरी सुद्धा मी स्पष्टपणे सांगतो की पंढरपूर तालुक्यामधून कुठल्याही प्रकारची काळजी आपण करू नका. मंगळवेढा तालुक्यातून आपण चांगल्या पद्धतीनं कमळाच्या पुढचं बटन दाबून त्यांना अधिक मताने कसं विजय करू एवढंच डोळ्यासमोर ध्येय ठेवून आपण काम करावं अशी विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्यांचा आभार मानून थांबतो. धन्यवाद. जय.